नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आज आपण शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीबद्दल पाहणार आहोत. कारण तुम्ही आतापर्यंत माझे व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही युट्यूबला खूप व्हिडिओ पाहिले असतील की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही देवेंद्र फडणवीसचे व्हिडिओ पाहिले असतील किंवा एकनाथ शिंदेचे व्हिडिओ पाहिले असतील. कारण यांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की बाबा खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळणार आहे. पण ह्याच्या पाठीमागं नेमकं काय नेमकं विषय आहे, ह्याच्यामध्ये काय लपलेलं आहे, कारण नेमकं ही बातमी खोटी आहे का खरी आहे हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. तुम्ही देवेंद्र फडणवीस व्हिडिओमध्ये बोलले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे, मग तुम्ही सर खरं समजलं असेल कर्जमाफी मिळणार आहे. ह्याच्या पाठीमागे काय लपलेलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, मग तुम्हाला खरं विषय कळणार की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि नेमकं कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती मिळते आपल्या व्हिडिओमध्ये. हे जर मित्रांनो जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी कर्जमाफीबद्दल बोलले होते. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर देवेंद्र फडणवीसचे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओ कधीच्या पा पाहायला मिळतात आपल्याला, ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळीच्या व्हिडिओ मिळतात आपल्याला. आणि ते कर्जमाफीचं कोणचे बोललेले आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना चालू केली देवेंद्र फडणवीस यांनी, त्या कर्जमाफीबद्दल ते बोलत आहेत. ते थोडी थोडी क्लिप उचलून ते एडिट करण्यात आलेले आहे आणि ते शेतकऱ्यांना दाखवण्यात येत आहे. आणि ते सांगत आहे की सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार आहे. ह्याच्यामध्ये नेमकं कोणत्या शेत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, पण नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते बी आपण व्हिडिओमध्ये पाहणार. पुन्हा हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारले होते काही आमदारांनी. तेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोललेले आहेत कर्जमाफीबद्दल, पण ते कोणत्या कर्जमाफीबद्दल बोललेले आहेत. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब काय म्हणले की बाबा शेतकऱ्यांचे पोर्टल बंद पडलं होतं योजनेचं, ते पोर्टल नव्याने चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये साडेसहा लाखच्या आसपास शेतकरी आले होते कर्जमाफीचे. त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी मिळणार आहे हे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले होते. आणि त्यांनी ते सांगितलं होतं, कारण असं सांगितलं होतं की जे पोर्टल होतं त्याचा डाटा क्रॅश झाला होता, म्हणजे सर्व तिथे सर्व माहिती नष्ट झाली होती. त्याच्यामुळे हे नव्याने पोर्टल अपडेट करून चालू करण्यात आलेलं आहे. त्यात लवकरात लवकर शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे त्यावेळेस असे बोलले होते. त्याच्या सर्व व्हिडिओचा चोराबोरा करून सर्व भेळ मिक्स करून शेतकऱ्यांना असे व्हिडिओ बनवून दिले जाते की तुम्हाला ओळखूच येत नाही. अशा व्हिडिओ त्यांनी खतरनाक होतात, त्यामुळे तुम्हाला ओळखूच येत नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, व्हिडिओमध्ये सांगतात की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे, ह्या तारखेपासून कर्जमाफी मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात जास्त माहिती समोर आली की एक जानेवारीपासून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. एक जानेवारीचा काय विषय नाही, शेतकऱ्यांना कर्ज सरसकट कर्जमाफीचा अनेक सुद्धा कोणतीही घोषणा केलेली नाही. कारण ह्याच्यामध्ये घोषणा केली तर तुम्हाला माहिती कळणार आहे, पण तुम्ही युट्यूबला व्हिडिओ पाहिली त्याच्यामध्ये निम्या फेक व्हिडिओ आहेत की कर्जमाफीची घोषणा केलेली नाही काय, तरी कर्जमाफीची आणि कोणची सरकारने घोषणा केलेली नाही. कर्जमाफीची घोषणा कोणची केलेली आहे, जे साडेसहा लाख शेतकरी राहिले होते कर्जमाफीचे, त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी फक्त मिळणार आहे. त्यामुळे असल्या फेक व्हिडिओवर लक्ष देऊ नका आणि याच्यावर विश्वास ठेवू नका. सरकारने आणि कोणची घोषणा केली नाही कर्जमाफीची, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरसकट कर्जमाफीचं बोललेलं नाही किंवा देवेंद्र फडणवीस या सरसकट कर्जमाफीचं बोललेलं नाही आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे या सरसकट कर्जमाफीचं काही बोललेले नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही विश्वास ठेवू नका. काही जण सांगतात एक जानेवारीला सरसकट कर्जमाफी होणार आहे, कोणते कर्जमाफी होणार नाही. तुम्हाला वाटत असेल की दुष्काळी अनुदान, दुष्काळ पडलेला आहे महाराष्ट्रात, पुन्हा चक्रीवादळ पूर परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती, कंटिन्यू शेतकऱ्यांना लाभ चालू आहे, त्याच्यामुळे वाटत असेल तुम्हाला कर्जमाफी मिळून जाईल. पुन्हा इलेक्शन तोंडावर आलेलं आहे, त्याच्यामुळे कर्जमाफी मिळून जाईल. परंतु अद्याप कोणची घोषणा केली नाही. घोषणा होऊ शकते, कारण कर्जमाफीचं आता इलेक्शन लोकसभेत जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आता मतदान खुश करण्यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, परंतु अद्याप कोणती घोषणा झालेली नाही. त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका. आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशाच खऱ्या माहिती मिळत असतो आपल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. आणि जर सरसकट कर्जमाफीची घोषणा झाली तर आपल्याला सर्वप्रथम मीच माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.